हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना सकाळचा राम राम. तर इथं सकाळ झालेली आहे आणि आज आहे शुक्रवार. माझं आज उपवास असतो, व्रत असते वैभवलक्ष्मी मातेचं. पण आज ना थंडी एवढी मरणाची आहे की मी आंघोळ वगैरे काहीच केली नाही सकाळी. आणि मी खिडकीमधून तेच बघत आहे की स्नो किती पडलेला आहे बाहेर, कारण की काल संध्याकाळपासून परत दुपारपासूनच परत स्नो चालू झाला होता. तर आज मला उपवास असल्यामुळे शुक्रवारी मी केस धुत असते. तर सकाळी सकाळी केस धुतल्यानंतर ना एकदम डोकं दुखायला लागतं आणि थंडी पण भयंकर, खरंच खूप मरणाची थंडी आहे. त्याच्यामुळे मग मी काय केलं, आज सर्व केस वगैरे धुण्याचं राहू दिलं. आधी म्हटलं टिफिन वगैरे करून घेऊया यांचं आणि नंतर मग यांचं किंडरगार्टन स्कूलमध्ये गेलं का निवांत आपण आपले के जे करायचं आहे काम ते करू. आणि केस ड्राय करायचं म्हटलं ना सकाळी सकाळी तर खूप आवाज वगैरे होतो आणि आपल्या केसांना पण प्रॉब्लेम होतो, ते तर वेगळंच आहे. पण सकाळी सकाळी इकडे आपण जास्त आवाज पण करू शकत नाही. थंडी जास्त असल्यामुळे मी मस्त गरम पाणी करून घेतलं आहे आणि गरम पाणी पिता पिता तिथंच डायनिंग टेबलवरती अदितीचं नोटबुक मला दिसलं आहे. तर आजकाल अदिती मराठी लिहायला बोलायला शिकत आहे, तर तेच मी चेक करत होती तिने कसं लिहिलं, तर खूप छान लिहिलेलं होतं. अ आई ती लिहित आहे सध्या, तर अ ननसाचा काढला, आई काढली, असं छान चित्र वगैरे तिने काढलेलं होतं. तर इथं मस्त निवांत माझं पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर मी लागले आपले टिफिन बनवण्यासाठी. आज माझा तर उपवास असतो, पण अदितीच्या बाबाला मुलांना टिफिन द्यावा लागतो. मुलींना पण दोन टाईमचा दोन टाईमचा टिफिन द्यावा लागतो, एक सकाळसाठी आणि एक संध्याकाळसाठी. दुपारचं जेवण त्यांना किंडरगार्टनमध्ये स्कूलमध्ये मिळतं आणि अदितीचे बाबा दुपारचं करून घेऊन जातात आणि नाश्ता ते घरून करून जातात. तर इथं आज मी बनवणार आहे आपलं पत्तागोबीचं जे झुणका असतो सुक्कावाला, तो मी आज बनवणार आहे. आणि एवढ्या जोरात मी ते कापलं ना की एक पडूनच गेलं, <laughs> खाली पडलं. तर इथं पत्तागोबी मी छान खिसून घेते, जे आपले चिप्स आपण बनवतो त्या खिसणीने पत्तागोबी खिसून घ्यायची. छान त्याने छान अशा बारीक बारीक त्याच्या स्लाईस तयार होत्या. आणि जे बाकीचं जे पत्तागोबी आहे ते मी कट करून डब्यामध्ये भरली. असंच आपण फ्रीजमध्ये जर ठेवून दिली ना तर ती काळी पडते आणि खराब लवकर होते, म्हणून मी कापून ती डब्यामध्ये भरून ठेवली. आणि आधीचे जे एक एक दोन पान आहे ना एक्स्ट्रा, ते मी कापायच्या आधी काढून टाकलं, कारण ते थोडं घाण झालेलं असतं. तर इथं मी आपली पत्तागोबी छान खिसून घेतली आणि त्याच्यासाठी लागणार आहे कांदा. तर एक कांदा घेतला मीडियम साईजचा, छान बारीक कट करून घेतला. चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि इथं मी लसूण ठेचून घेत आहे. आणि ही आमची पद्धत आहे इथली ठेच्याची, कारण खाली जर आवाज केला ना तर खालच्या घरामध्ये आवाज जातो आणि सकाळी सकाळी एवढं बरं नाही. तसेच आमचे शेजारी शेजारी खूप चांगले आहे, बोलत वगैरे काही नाही, असे काही म्हणत नाही, कंप्लेंट व वगैरे आजपर्यंत केली नाही. मुली खूप धावतात पडतात पण सपोर्ट करतात. त्यांना मी म्हटलं होतं एक वेळा की माझ्या मुली खूप धावतात, त्याच्याबद्दल मी त्यांना सॉरी म्हटलं होतं. तर ते म्हणा हां मुलं आहे तर खेळणारच आहे, आवाज येणारच आहे, कोणी म्हणत नाही म्हणून आपण करायचं असं पण बरं वाटत नाही, म्हणून मी आपलं सकाळी सकाळी थोडं अवॉइड करते आवाज करण्याचा. तर इथं ना मी तीन चार चमच बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, थोडं चवीपुरतं मीठ, हळद टाकले आणि छान हे आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पत्तागोबीचे जे आपण बारीक चिरून घेतलेले त्याला लावायचं आहे. जास्त पाणी पण नाही करायचं आणि असं फक्त आपल्याला जे बेसन आहे ते फक्त त्यांना चिटकलं पाहिजे. थोडं चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकू शकता, म्हणजे कोथिंबीर संपलेली आहे. तर इथं आमची जोडी उठलेली आहे आताच. कढईमध्ये छान कडकडीत तेल तापू द्यायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि जे आपण बारीक थोडंसं ओबडधोबड कुटून घेतलेला असतो तो टाकून घ्यायचा आणि कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान रेड होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा नाही टाकला तरी चालतो, पण कांद्याची एक चव वेगळी येते. तुम्ही टा आवडीनुसार टाकू शकता किंवा अवॉइड पण करू शकता. नंतर जे आपण मिक्स करून घेतलेलं होतं ते असं थोडंसं सोडायचं वरून. आणि इथं ना या भाजीला झुणक्याला आपला थोडं तेल एक्स्ट्रा लागते, त्यानं काय होते तो ड्राय होत नाही, छान नरम होतो आणि चवीला पण छान लागतो. जो आपण कांदा वगैरे परतून घेतला होता तो फक्त हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा. आपण बेसन टाकलं आहे त्याच्यामुळे काय होतं थोडं चिकटपणा राहतो. तर एक या टाईमला एकदम लो करायचा गॅस, लो गॅसवरती आपल्याला हा झुणका शिजवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जोपर्यंत हलवत राहायचं आहे, मध अधूनमधून तुम्ही पण बघत आहे मी अधूनमधून हलवत आहे. इकडेच मी चपात्या चपात्या आणि सकाळचा नाश्त्याची तयारी पण करत आहे. तर इथं ना मी एकदम लो गॅस केलेला आहे आणि नाश्त्यासाठी दोन चपात्या होत्या बाकी कालच्या, तर त्यांचा त्याचा मी चिवडा बनवणार आहे. तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये जिरं, लसूण, थोडे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक छोटासा कांदा बारीक करून आपल्याला कापायचं कापून टाकायचा आहे. तर इथं कांदा छान रेड झाल्यानंतर मी इथं थोडीशी हळद टाकून घेतली आहे. आणि जो जो आपण बारीक केलेला होता चिवडा, आम्ही याला चिवडा म्हणतो, पोळ्याचा चिवडा, तर बारीक ज्या आपण चपात्या करून घेतलेल्या होत्या ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं छान. आणि एकदम इथं ना चवीला एकदम थोडं मीठ कमी टाकायचं, कारण की आधीच आपण चपात्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, म्हणून इथं थोडं मीठ कमी टाकायचं. वरून थोडा पाण्याचा शिपका देऊन मिक्स करून घ्यायचा आणि गॅस एकदम मंद ठेवायचा, नाहीतर चिवडा जो आहे तो च चिटकू शकतो खालून. आणि झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. तर इथं मी आपलं जी भाजी आहे ती पण चेक करत आहे. तुम्ही बघू शकता आता थोडी थोडी ना आपली भाजी जशी जसं आपला झुणका होत होईल, आपलं बेसन शिजेल, आपली पत्तागोबी शिजेल, तसं तसं तो सुक्का होत जाईल. तर मी अधूनमधून ते पण चेक करत आहे. एकदम लो गॅसवरती ठेवून दिलेलं आहे मी साईडला आणि चपात्या बनवून घेत आहे आता.
तर अदितीचे बाबा दुपारच्याला चपात्या बनवत आहे आणि आज मी मुलींना चपात्या आणि भाजी देणार आहे, पण ते वेगळ्या पद्धतीने. मुलींना ना असं डब्यामध्ये वेगळी भाजी आणि वेगळी चपाती दिली की त्यांना ते बघून त्यांना खायचा कंटाळा येतो आणि नेत पण नाही, नाही म्हणतात त्या की नाही आम्हाला नको देऊ चपाती भाजी, आम्हाला दुसरं ब्रेड वगैरे असं काही दे, कारण की सर्व मुलं तेच आणतात ना, त्याच्यामुळे मग त्यांना पण ते नाही आम्हाला पण ब्रेडच दे असं असते. पण आप मी ना काय केलं आज चपात्याला थोडं वरून ऑइल लावून घेतलं. इथं मी आपलं जे शेंगदाणा ऑइल आहे ते यूज केलं आणि जी भाजी होती ना त्यातले असे पत्तागोबी काढून घेतली थोडी थोडी, म्हणजे थोडं बेसन थोडी पत्तागोबी असं वरून लावून घेतलं आणि त्याच्यावरती तुम्ही आवडीनुसार आपल्याला मुलांना आवडत असेल तर थोडा चाट मसाला टाकायचा, जे आपल्या मुलांना जसं आवडत थोडंसं स्लाईस करून घ्यायची, आपले कुकुंबरचे स्लाईस करून घ्यायची. तर इथं मी काय केलं, मी कॅरेटच्या स्लाईस करून घेतलेल्या आहे आणि त्या कॅरेटच्या स्लाईस थोडंसं त्याच्यानंतर तिथं मी थोडंसं सलाड लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर चीज वगैरे जर मुलांना आवडत असेल तर चीज पण तुम्ही इथं टाकू शकता. मुलं हे बघा, आपण भाजी दिली टिफिनमध्ये चपाती दिली तर ते तर असं खातील नाही, म्हणून आपल्यालाच वेगवेगळ्या आयडिया करून त्यांना द्यावं लागतं. तर थोडा चाट मसाला पण टाकू शकता. लहान मुलं असतील त्यांना तिखट आवडत नसेल तर मग थोडा चाट मसाला टाकून द्यायचा, त्यांच्यासाठी वेगळं थोडी भाजी बनवायची आणि आव ती थोडी कॅप्सिकम अशा स्लाईस करून तुम्ही टाकू शकता आणि छान असा याचा फिट असा दाबून रोल बनवायचा आहे, जेणेकरून तो रोल ओपन नाही झाला पाहिजे. तर इथं आपण दुसरं काहीच नाही, आपली मस्त भाजी पोळीच आपण घेत आहे आणि थोडंसं सलाड पण मुलांना जाईल, तर त्या उद्देशानं मी हे मुलांसाठी बनवलं. मी त्यांना सांगितलं नाही, अदितीला पण सांगितलं नाही, अन्वीला पण सांगितलं नाही की आज मी तुम्हाला भाजी पोळी दिलेली आहे आणि जेव्हा ते खातील तेव्हा त्यांना कळेल नाही कळेल ते काही माहिती नाही, पण कसं त्यांना दिलं का भाजी पण जाईल मुलांच्या पोटात आणि थोडासा सलाड पण जाईल. तर अशी एक आयडिया करू करू शकतात मुलांसाठी. तर एक एक चपातीचा रोल मी दोघींना पण दिलेला आहे. एक रोल सकाळच्या नाश्त्यामध्ये खातील आणि एक रोल संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये ते खाऊ शकतात. सोबतच मग अन्वीला चीज आवडते, तर इथं असं जर्मनीमध्ये एक चीज मिळतं, चीजचा बाउल एक छोटासा बॉल मिळतो, तो तिला दिलेला आहे. थो थोडंसं का गाजर दिलेलं आहे, थोडीशी शिमला मिरची दिलेली आहे. इथले शिमला मिरच्या गोड असतात तर मुली आवडीने खातात. आणि त्याच्याचबरोबर एक फ्रूट दिलेलं आहे. मी आज दोघींना पण एक एक छोटंवालं ऑरेंज दिलेलं आहे. अदितीच्या बाबांचा पण टिफिन रेडी आहे, त्यांना भाजी पोळी आणि थोडंसं गाजर दिलेलं आहे. अदिती आपला टिफिन घेऊन गेली. अन्वीचा आता मी पॅक करून सर्व झालेलं आहे आणि आता मी किचन आहे माझं तसंच राहू देते, या टाईमला मी क्लीन करायचा विचार पण करत नाही. मग मुलींची तयारी करून द्यायची, त्यांचे केस वगैरे विंचरून द्यायचे, त्यांचं त्याच्यामध्येच माझा खूप सारा टाईम जातो. आणि इथं ना टगूला किती पण तुम्ही चांगले केस करून द्या, ती ती परत परत येणार, माझा हा केस निघत आहे, मला इथं पिन लावून दे, तू पिन मागेच लावली, तू पिन समोरच लावली, असं चालू असते तिचं. तुम्हीच बघा दोन तीन वेळा येऊन जाते तरी पण तिला आवडत नाही, तरी पण ती काढणार आणि स्वतः तिच्या हाताने पिन लावणार.
मला ते इथे लावायची होती.
अरे बेटा, मस्त दिसून राहिले, मस्त छान निघणार नाही ते, निघणार नाही ते
खरंच तू खूप छान दिसत आहे पण. पण ते तर
एकदम. नको ना भागू. कुठे लावू?
इथे.
इथं.
पतली. बाबा, माझा पण जाकीट द्या ना.
तू कुठं चालली?
आम- आम्हाला दोघींना सोडून द्या ना.
दोघांना सोडून दे काय?
Die Welt und drei.
चला चल बेटा.
Die Welt. Ich schneid, ich schneid. Die Welt aus dem Haus. Die Welt, die Welt. Ich schneid, ich schneid. Nein. Ich schneid, ich schneid. Die Welt kommt heute. Und die Vertage, Vertage und die Wand.
तर आता मुलींना नेऊन देत आहे किंडरगार्टन आणि स्कूलमध्ये. आज दोघी पण सोबत जात आहे. अदितीला आज अकरा वाजेपर्यंतच स्कूल आहे. स्कूल चालवून सिक्स मंथ झाले म्हणून त्यांनी काय केलं, अर्धा दिवसच त्यांना स्कूल ठेवलेली आहे. तर दोघी पण जात आहे. आणि बर्फ तुम्ही बघू शकता, आधीचा तर मेल्ट होतच नाही नाही तर आताचा पण वरून आणखी पडत आहे आणि त्याच्यावरती म्हणजे आधीचा पण आहे, आताचा पण आहे. आणि वातावरण एकदम खराब झालेलं आहे. बाहेर पण खूप इन्फेक्शन चालू आहे, कारण की थंडी एवढी भयंकर आहे, तर काय मुलांना सर्दी खोकले चालूच राहतील. तर मी अदितीला सोडून आली. त्याच्यानंतर अदितीचे बाबा अर्ध्या रस्त्यातूनच आलेत, म्हणत तू सोडून दे, मी चाललो, मला उशीर होईल. आणि घरी मी अदितीला स्कूलमध्ये सोडून आले. त्याच्यानंतर अन्वीला किंडरगार्टनमध्ये सोडून आली. माझे ग्लव्स विसरली, ग्लव्स आणायला परत किंडरगार्टनमध्ये गेली आणि परत आली. तरी पण अदितीचे बाबा गाडी क्लीन करत होते, कारण माहिती आहे का, गाडीच्या काचावरती ना बर्फ असा बर्फ तयार झालेला होता. स्प्रे मारून पण तो निघत नव्हता. आणि तुम्ही बघू शकता बर्फ अजून पण पडतच आहे. जो आधीचा बर्फ आहे तो तर आहेच आहे. आणि हे आमच्या शेजारच्या आजीचं गार्डन आहे. गार्डन पूर्ण झाकलेलं आहे बर्फाने. तुम्ही आता जर्मनीमध्ये कुठे पण बघाल ना तर तुम्हाला जिकडे तिकडे व्हाईट व्हाईट मस्त बर्फच दिसणार. आणि एवढ्या बर्फामध्ये पण बिचाऱ्या चिमण्या इथं चिव चिव करत होत्या. मी तुम्हाला आवाज ऐकवते.
माहिती नाही एवढ्या थंडीच्या कशा राहतात, काय राहतात बिचारे. खरंच खूप भयंकर थंडी आहे. म्हणजे जे तळे वगैरे आहे ना ते फ्रीज झालेले आहे. तर मी बाहेरून आल्यानंतर तुम्ही घर बघू शकता, पूर्ण मेस झालेलं असते. मुलींचं खेळणे वगैरे सर्व पडलेले असतात. पण मी आता थोडंसं किचन आवरून घेते फक्त आणि मग माझे बाकीचे जे कामं आहे ते करून घेते. भाजी वगैरे सर्व काढून घेते आणि रात्रीचं डिशवॉशर लावलेलं होतं ते काढल्यानंतर मग भांडे त्यामध्ये लावून मी माझे किचन क्लीन करते आणि बाकीचे जे कामं आहे, बाकीचे जे घरं क्लीन करायचे ते नंतर माझे आंघोळ देवपूजा झाल्यानंतर मी आवरेल. तर इथं सव्वा आठ, सव्वा आठ, साडेआठ वाजत आलेले आहे आणि माझं सकाळचं ते किचनचं जे काम आहे ते सर्व पूर्ण झालेलं आहे. तर जो हा टाईम असतो ना सकाळी साडेपाच वाजेपासून तर साडेआठ वाजेपर्यंत हा खूप धावपळीचा असतो, बिझी बिझी चालतं. म्हणजे मुलांचे टिफिन, घराचं त्यांची तयारी करून द्यायचं, त्यांना किंडरगार्टन स्कूलमध्ये सोडून द्यायचं आणि अदितीच्या बाबांचा टिफिन, हे खूप घाई गडबडीचा असतो. मग ते सर्व गेल्यानंतर मग मी निवांत माझं सर्व काम आहे ते किचन आवरून ब्रेकफास्ट वगैरे करून माझी जी कामं आहे घरातली ती करत असते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी आवडली की नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.